नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. हिंदीमध्ये एक म्हण आहे, जब सैया भये कोतवाल तो डर काहे का. सैया मतलब पति, जब पति ही पुलिस में है तो फिर किस बात का डर. नवराच जर पोलिसात असला तर मग भीती कशाची. सीएजीच्या रिपोर्टमध्ये एक केस बाहेर आली, अतिशय इंटरेस्टिंग आहे. एक कंपनी आहे S P holdings and leasing private limited आणि एक कंपनी आहे R P company. R P कंपनीसाठी एम I D C मध्ये दोन हजार आठ मध्ये एक प्लॉट देण्यात आला आणि एम I D C जेव्हा प्लॉट देते तेव्हा त्या कंपनीच्या त्या कामासाठी, त्या कार्यासाठीच तो प्लॉट उपयोगात आणू शकतो. आपण प्लॉट एका इंडस्ट्रीला घेऊन तिथे दुसरी इंडस्ट्री चालू करू शकत नाही, त्यासाठी वेगळी परमिशन लागते, परमिशन घ्यावी लागते. तो आपण कोणाला पुन्हा भाड्यानं देऊ शकत नाही, त्याचा लँड यूज चेंज करू शकत नाही. दोन हजार आठ मध्ये या आर पी कंपनीला जो प्लॉट दिला गेला तिथे त्या कंपनीनं ते काम तर सुरू केलं नाही, परंतु तो प्लॉट आपल्याच दुसऱ्या कंपनीला भाड्याने दिला, स्वतःच्या दुसऱ्या कंपनीला. त्या कंपनीचं नाव आहे S P holdings lease and leasing private limited. He company काय करते? ही कंपनी शरायू मोटर्स नावाची एक व्हेकल डिस्ट्रीब्युशन म्हणजे वाहनांची विक्री आणि सर्व्हिसिंग काम करते. आता ही जी शरायू मोटर्स आहे ही आर पी मध्ये पोट भाडेकरू म्हणून त्यांनी ठेवली आणि हा कारभार मस्त चालला. दोन हजार आठ पासून दोन हजार सोळा पर्यंत एम I D C झोपलं होतं किंवा डोळे मिटून झोपण्याचं नाटक करत होतं, कारण यात जे इन्व्हॉल्ड आहेत ते फार मोठे लोक आहेत. म्हणून दोन हजार सोळा मध्ये एम I D सीच्या हे लक्षात आलं की यांनी पोट भाडेकरू ठेवलं, इथे शरायू मोटर्स नावाची एक सर्व्हिस आणि ते कंपनी विक्री केंद्र चालू आहे, कार विक्री केंद्र, आणि ते चुकीचं आहे, म्हणून त्यांनी त्यांना नोटीस दिली आणि ती नोटीस होती आठ करोड पासष्ट लाखाची, जो दंड म्हणून त्या कंपनीला भरायला सांगितला की तुम्ही हे इलिगल काम करता, अवैध.
बेकायदेशीर काम करता, त्यामुळे हा तुम्हाला दिलेला दंड आहे. पुढे त्याच एम आय डी सीच्या संचालकांनी पन्नास टक्के तो दंड माफ केला, जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त. त्यामुळे एम आय डी सीला पाच करोड एकतीस लाख रुपये कमी नुकसान झालं ते त्यांचं. पण ही जी शरायू मोटर्स आहे ही इतकी ताकदवार आहे की यांनी नोटीस मिळाल्यावर पैसे नाही भरले, पन्नास टक्के त्यांनी माफ केलं, जवळजवळ सव्वा पाच करोड रुपयाचा लॉस एम आय डी सीने आपल्या अंगावर घेतला, तरी पण शरायू मोटर्सनी ना पैसे भरले आणि पूर्ण ताकदीनं ते शोरूम तिथेच चालू होतं, अजूनही तिथे चालू आहे. कोणातही हिंमत नाही त्या शोरूमला काही करण्याची. हे सी ए जीनी डोळ्यासमोर आणून दिलेले उदाहरण आहे. आता ही एवढी शरायू मोटर्स ताकदवार का? कारण शरायू मोटर्स ज्या कंपनीची आहे S P holidays and leasing private limited आणि आर पी या दोन्ही कंपन्या श्रीनिवास पवारांच्या मालकीच्या आहेत आणि श्रीनिवास श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे छोटे बंधू आहेत, उपमुख्यमंत्र्यांचे छोटे बंधू, लहान भाऊ. दोन हजार आठ पासून हे प्रकरण आहे. दादा सत्तेत असो वा नसो, दादा दादा आहेत. त्यामुळे दादाच्या दादागिरीपुढे महाराष्ट्रात कुठलाही कायदा, कुठलाही काही लागू होत नाही आणि दादांसर्व साठी सर्व फ्री आहे. दादा किती ताकदवार आहे. सत्तर हजार करोडचा घोटाळा सांगून हेच देवेंद्र फडणवीस आमच्या दादांसाठी किती खोटं बोलत होते, किती खोटारडे आहेत देवेंद्र फडणवीस. मात्र दादांच्यावर आरोप लावायचे म्हणून सत्तर हजार करोडचा आरोप लावला आणि दादांना जेलमध्ये पाठवून चक्की पिसिंग पिसिंग असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस किती खोटं बोलायचं माणसाने. आणि आता दादांना ते उपमुख्यमंत्री घेऊन सोबत बसतात, ते उपमुख्यमंत्री आहेत, दादा उपमुख्यमंत्री आहेत. ज्या दादांना भ्रष्ट म्हणून पूर्ण देशात फेमस केलं, या तुम्ही त्याला काही म्हणा, नाम हुआ बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ, या स्टाईलमध्ये सुद्धा बदनाम केलं. त्या दा दादांना गृहमंत्री विचारतात, अहो दादा, म्हणजे अमित शहा विचारतात, अहो दादा तुम्ही पहिले का नाही आले? म्हणजे भाजपात किती खोटे नेता आहेत, किती खोटारडे नेता आहेत हे पहा तुम्ही. सर्वात खोटेपणाचा ठेका यदि कोणी घेतला असेल तर किरीट सोमय्यांनी. किरीट सोमय्या नी जितके आरोप लावले ते सगळे आता मंत्री आहेत. म्हणजे किरीट सोमय्या किती खोटे आहेत. त्यामुळे त्याच अनुषंगाने म्हणतो, हे अधिकारी खोटे आहेत, ते CAG पण खोटं आहे. आमचा दादा असं करू शकत नाही. आणि दादांनी जर असं केलं असेल तर तो भ्रष्टाचार नव्हे, तो सदाचार आहे. तो महाराष्ट्राच्या विकासाचं एक मोठं काम आहे. महाराष्ट्राला नवी गती देणारा तो एक व्यवहार आहे. कारण सध्या ते सत्तेत आहे आणि भाजपासोबत आहेत, ज्याचं नेतृत्व, ज्या भाजपाचं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी करतायत, जे देशाला विश्वगुरु ची पदवी देऊ देण्यासाठी तळमळीनं काम करतात, जगात तिसरी अर्थशक्ती होण्याचं प्रयत्न ते करतात. आणि आपण कसं होणार अर्थशक्ती तिसरी? हे असेच आपल्याला घोटाळे करत राहावे लागतील. सॉरी, घोटाळे म्हणजे असे व्यवहार करत राहावे लागतील. घोटाळे मी म्हणत नाही, कारण घोटाळे फक्त शरद पवारची एनसीपी, उद्धव ठाकरेची सेना, काँग्रेस, म्हणजे भाजपासोबत जे नाहीत तेच फक्त घोटाळेबाज आहेत, भ्रष्टाचारी आहेत. भाजपासोबत जे आहेत ते सदाचारी आहेत. त्यामुळे एम I D सीने हे जे पन्नास टक्के माफ केलं तेही त्यांना करायला नव्हतं पाहिजे, त्यांना शंभर टक्के माफ करायला पाहिजे होतं. कारण किती मोठं काम त्या एम I D सीच्या एरियामध्ये आर पी कंपनी करते हे लोकांना लक्षात यायला हवं. त्यामुळं आता महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचं नवीन एक डेफिनेशन, भ्रष्टाचार पूर्ण पुन्हा एक परिभाषित होतोय नवीन प्रकारे. सदाचार, दुराचार, व्याभिचार या सगळ्या शब्दांच्या या सगळ्या शब्दांच्या नव्या व्याख्या कमीत कमी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली घडल्या जात आहेत. दुसरीकडे स्वित्झर्लंडच्या देवोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम प्रत्येक वर्षी होते, या वर्षी होणार आहेत आणि त्यासाठी करोडो रुपयाचा खर्च करून महाराष्ट्राचं डेलिगेशन जातं, प्रत्येक वेळी जातं. यावेळेला सुद्धा दहा लोकांची परमिशन आहे. उदय सामंत, मुख्यमंत्री आदरणीय देव एकनाथजी शिंदे आणि दहा लोक असे जाणार आहेत. सेनेने आरोप लगावला की पन्नास लोक जात आहेत. आता काय सेनेच्या आरोपामध्ये मध्ये कित्येक वेळा उद्धव ठाकरेंच्या पार्टीकडनं जेव्हा आरोप लावले जातो तेव्हा कधी कधी वाटतं की त्यांना सांगावं की बाबा व्हॉट्सअपवर जात नका जाऊ, थोडं रिसर्च करत जा, कारण आजही तीन किलोमीटर दूर राम मंदिर बांधल्या जातोय. हे व्हॉट्सअपची स्टोरी आहे. राम मंदिर तिथेच बांधलं जातं, तिथं बांधायला पाहिजे होतं, कारण ही आमच्याकडे सुद्धा बातमी आली. आणि मग आम्ही न्यूज लॉन्चर जो आमचं हिंदी पोर्टल आहे, आमचे तिथे संवाददाता आहेत अयोध्यामध्ये, त्याला पाठवलं. तो अक्षरशः त्या जागेवर जाऊन आला. तो म्हणाला नाही, अशी गोष्ट काहीच नाही आहे, तिथेच बांधलं जात आहे. पण हे व्हॉट्सअपवर चाललेल्या या प्रचाराला बळी पडून आज संजय राऊतांनी पुन्हा वक्तव्य केलं आणि पन्नास लोक जात आहेत असं वक्तव्य आदित्य ठाकरेंनी केलं. सरकारकडनं जो आलाय क्लिअरन्स फक्त दहा लोकांचा आहे की दहा लोक चालले, त्यामुळे बाकी लोक चालले असतील तर ते स्वतःच्या पैशाने चालले असतील. सरकारच्या नावाखाली फक्त दहाच लोक चालले, एवढं तर सरकारच्याकडनं कमीत कमी क्लेरिफिकेशन आलं. पण महाराष्ट्रात भ्रष्टाचार नवीन प्रकारे आता व्याख्या होईल, त्याची पुन्हा परिभाषित होणार आहे. त्यामुळे सीएजीला जरी वाटत असेल की तो भ्रष्टाचाराचा एक प्रकार आहे, दादांच्या सख्या भावानी एम I D C कडून प्लॉट घेऊन ज्या कामासाठी प्लॉट न घेता दुसऱ्या कामासाठी वापरला, त्यात त्यांना आठ साडेआठ लाख रुपयाची त्याला त्याच्यावर ड्युटी हे लागली, पेनल्टी लागली, ती न देता दंड लागला, तो न देता मग संचालक मंडळाने अर्धा केला, तोही न देता त्यांचं काम चालू आहे. कारण हे महाराष्ट्राच्या विकासासाठी फार जरुरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे भ्रष्टाचार, व्यभिचार, सदिचार, सदाचार हे सगळे आता एक नवीन प्रकारे आपल्याला नवीन दृष्टिकोनातून पाहावे लागतील, कारण आता हे नवीन सरकार आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या विचारांचं सरकार आहे आणि हे विचार असे सारखे तुमच्या समोर नवीन नवीन डेफिनेशन घेऊन येतील अशी आपल्याला अपेक्षा पण आहे. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पण पाहत राहा Rashtra Maharashtra.